श्री स्वामी समर्थ. ज्ञानदान तीन ग्रंथ ग्रंथामध्ये सचित्रित केल्याप्रमाणे आपल्या वास्तूत ऊर्जा कशी निर्माण करायची, या ऊर्जेचे महत्त्व, पाल्यावर होणारे संस्कार, आपल्या ह्या vastudosh दूर करण्यासाठी पिरॅमिडचे उपयोग हे ज्ञानदान तीन या ग्रंथामध्ये सांगितले आहेत. कोणते उपाय केल्याने आपल्या घरामध्ये ऊर्जा निर्माण होईल, पिरॅमिडचे काय उपयोग आहेत, vastudosh कसा दूर करायचा, त्याचप्रमाणे मुलांनी कोणत्या दिशेला तोंड करून अभ्यास केल्यानंतर न उत्तरे पटापट देतील, डोक्यावर पिरॅमिड ठेवून अभ्यास केला तर काय होते. परमपूज्य गुरुमाऊलींच्या हितगुजामधून आपल्याला या गोष्टीची जाणीव करून दिलेली आहे. श्री स्वामी समर्थ. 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 परमपूज्य गुरुमाऊलींच्या हितगुजामधून त्यांनी असं सांगितले की जम जनसामान्यपर्यंत जनसामान्य माणसांपर्यंत आज भरपूर अंगठेबाज म्हणजे न शिकलेली सेवेकरी ही या क्षेत्रामध्ये परिपूर्ण झाले आहेत. अशा पद्धतीने म्हणजे सोप्या पद्धतीने वास्तुशास्त्र आर्किटेक्ट इंजिनियर लोकांनी जर सांगितले किंवा जनतेपर्यंत पोचवले तर त्याचा फायदा नक्की होईल. ज्या वास्तूमध्ये ऊर्जा नाही त्या वास्तूत ऊर्जा आणता येईल. बऱ्याचदा असे होते की एखाद्या दूषित वास्तूला वास्तूत गेले असता डावी नाकपुडी चालते. त्या वास्तूत राहणारा लोक राहणारी लोक किंवा लोकांची मने मत नेहमी साशंक असतात. म्हणजेच करावं की न करावं, करावे द्विधा अवस्थेमध्ये असते. आपण समजून जायचं की या ठिकाणी ऊर्जा नाही. सकाराम सकारात्मक भाव निर्माण होण्यासाठी या सगळ्या बाबींची प्रत्येक वास्तूला जरुरी आहे. म्हणून ऊर्जा हा एक अतिशय महत्त्वाचा भाग या कार्यात जनसामान्यापर्यंत, मानवजी मानवजातीपर्यंत पोचवणं हे दिंडोरी प्रणित केंद्राचं प्रयोजन आहे. म्हणून आपण या दृष्टीने जास्तीत जास्त ऊर्जा आपल्या घरामध्ये आपल्या मुलाबाळांपर्यंत कशी पोचवायचे हे केंद्रामध्ये जाऊन त्याची सविस्तर माहिती किंवा ज्ञानदान तीनमध्ये वाचावे. पुढच्या पिढींना त्या ऊर्जेचे महत्त्व कसं ते आता मागचा भाग आहे. म्हणून दिशा परत्वे आपण कामकाज करावं. विद्यार्थ्यांनी अभ्यास करताना उत्तर दिशा निवडावी, कारण उत्तर दिशेला तोंड करून अभ्यास केला त्यांची उत्तरे पटापट मिळतात. जे लोक अनुर अनुत्तीर्ण अनुत्तीर्णित राहतात किंवा राहत नाहीत त्यात जर विद्यार्थ्यांनी पिरॅमिड डोक्यावर बांधून किंवा ठेवून अभ्यास केला तर मग पुढं काही अडचणी राहत नाहीत किंवा त्यांना काही सांगण्याचं कारण राहत नाही. ह्या सगळ्या बाबी प्रामुख्याने पिरॅमिड शक्तीची ऊर्जा तुमचे आजार बरे करू शकतात हे तुम्हाला ठाऊक असायला हवे. म्हणून आपण त्याचा जास्तीत जास्त अभ्यासपूर्वक त्याचं चिंतन करून मनन करून नंतर वापर करावा. पाठ दुखत असेल तर पिरॅमिड पाठीवर ठेवा. गुडघे दुखत असतील तर पिरॅमिड गुडघ्यांवर ठेवा. डोकं दुखत असेल तर डोक्यावर साधारणतः तीस ते पस्तीस मिनटं ठेवले असता आपल्याला ते ऊर्जा देतं. याचा अनुभव घ्यायचा असेल तर लाकूड, काच आणि प्लास्टिक यावर पिरॅमिडचा विशेष उपयोग करावा. एक लाकडी पाटावर किंवा लाकूड, काच आणि प्लास्टिक यावर पिरॅमिडचा विशेष उपयोग करावा. जमिनीला अर्थ लागू न देता विद्युत प्रवाह खंडित करणारी कृती लाकडात आणि काचेच्या अनेक प्लास्टिकमध्ये आहे. विद्युत प्रवाह खंडित करणारी लाकूड, काच आणि प्लास्टिकमध्ये विशेषतः तुम्हाला दिसून येईल. आपण तुमच्याकडे जर एखादी बॅटरी असेल, ती जर बॅटरी तुम्ही खराब झाली म्हणून उद्या फेकून देणार असेल किंवा संपलेली शेल सेल जर तुम्ही पिरॅमिड खाली ठेवली तर एका रात्रीत ठेवली तर सकाळपर्यंत म्हणजे बारा तासात तो सेल आपोआप चालू लागेल किंवा जिवंत होईल. म्हणून या सगळ्या बाबी असलेली ऊर्जा ती काय काम करते याचीही पावती आहे. म्हणून आपण योग्य तो वापर योग्य त्या पद्धतीने किंवा डोळसपणे आणि पारदर्शकपणे करावा, हे कळकळीचं निवेदन परमपूज्य गुरुमाऊलीने आपल्या सर्वांसाठी केलेलं आहे. पिरॅमिड हा काही एक जादूटोण्याचा भाग नाही किंवा अंधश्रद्धा नाही, हा एक डोळस प्रकार आहे. आपण अनेक संतांचे अनेक उदाहरण पाहिले आहेत. त्यातलं म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांनी भक्ती त्याला बरोबर घेऊन डोळसपणाने भक्ती मार्गात जनसामान्य भोळ्या भाबड्या आणि लोकांना सांगितलं, म्हणून त्यांनी मोठी भिंत चालवून दाखवली. त्याचप्रमाणे मुक्ताबाईंनी पाठीवर पुरणाच्या पोळ्याचा स्वयंपाक बनवला होता. पुरणाच्या पोळ्यांचा स्वयंपाक बनवला होता हे आपणा सर्वांना उदाहरण माहिती आहे. त्याचप्रमाणे पिरॅमिड हे सुद्धा एक ऊर्जा देणारं साधन आहे. त्यामुळे सर्वांनी घरामध्ये पिरॅमिड ठेवावं. श्री स्वामी समर्थ.